Thank you so much. भाऊपासून सुरुवात झाली, हे पहिलं तिकीट आणि पहिलं पॉम्पलेट इथं आलेलं आहे.
शांत द्यायच्या अंगावर.
मोठ्या सुनबाई आहेत त्यांच्या.
इकडं बघा.
बरं बरं.
नारळ द्या हा, हे नारळ द्या, हे नारळ पती दे, एक दे, एक दे. याच्यात पेढा चारवा, <laughs> वाढदिवस आहे त्याचा. हा. कमल तिकडे फोटो काढतात ती पेढा चारताना. येस सर, येस, तुम्ही या ना अलीकडे. फोटो काढायची तिकडे, तिकडे.
आई तिकडे बघा, आई तिकडे बघा, समोर इकडे.
इकडे इकडे.
लगेच फिरा जरासं.
कशातून आलो घरी येऊ. नाही हो, तुम्ही एवढं मोठं काम करता समाजाचं, आम्ही एवढं करू नाही का तुमचं?
खूप मोठा सन्मान झाला.
काही नाही, काही नाही.
सगळे दिसते काय यार.
योग योग असं कुठल्या गोष्टी
आज वडी रामसगाव येथे आम्ही आलेलो आहोत आणि श्रीरंग भाऊ वाघमारे यांच्या घरी आम्ही भेट दिली. मला सांगताना खूप आनंद होत आहे की आज तुम्ही जर बघितलं असेल तर मी रमाई या नाटकाचे जे पोस्टर्स आहेत किंवा हे जे पॉम्पलेट्स आहेत ते आलेले आहेत आणि सगळ्यात पहिलं पोस्टर मी आज भाऊला दिलेलं आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
आणि मला हा विश्वास आहे की अंबड शहरामध्ये मी रमाई एक पात्री नाटकाला तर खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि घनसावंगीमध्ये आता जो कार्यक्रम आहे आपला, तर त्या कार्यक्रमाला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळणार आहे, कारण भाऊसारखे समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते आमच्या पाठीशी उभे आहेत. सो भाऊ, ही खऱ्या अर्थानं माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची थाप आहे की माझ्या या कार्यामध्ये सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते एकत्र येतात आणि सगळे मिळून आम्ही कार्यक्रम करत असतो. आता भाऊचा शब्द तुम्ही ऐकला असेल की हा कार्यक्रम समाजाचा आहे. सो समाजासाठी सगळेजण एकत्र येत आहेत. ही खऱ्या अर्थानं रमाईची ताकद आहे आणि रमाईची लेकरं पुढे येऊन हे कार्यक्रम सक्सेस करणार आहेत. घनसावंगी तालुक्यातील बहिरगाव बोलेगाव फाटा येथे कोमल मंगल कार्यालयाला 7 तारखेला, 7 सप्टेंबरला संध्याकाळी ठीक 7 वाजता तुम्हाला सुद्धा यायचं आहे. भाऊ, धन्यवाद.
निमित्त धाडसी रमाई इतिहास सांगणारे भारतातील पहिले एक पात्री नाटक आता बहिरगाव बोलेगाव फाटा, तालुका घनसावंगी इथे, जिल्हा जालना. मुख्य भूमिकेत अभिनेत्री प्रियंका उबळेताई या आज माझ्या घरी येऊन पहिलं पाम्पलेट माझ्या हातात दिलंय. मी असं समाजाला सांगल की आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये रमाईचा एक पात्री नाटक पूर्ण समाजाने एकत्र येऊन मोठ्या उत्सवाने ह्याला सहभागी व्हावं. सगळ्या समाजाने येऊन हे नाटक सगळ्या जागृती व्हावं. पाहण्यासारखं नाटक आहे, ऐकण्यासारखं नाटक आहे. जे कोणी ऐकल त्याची बुद्धी उजळल्याशिवाय राहत नाही. ह्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रियंकाताई उबाळे, ज्या की अखल पूर्ण आपल्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक
बरोबर. मला रमाईचं पूर्ण नाव कोणी सांगू शकते का बरं? रमाईचं माहेरचं पूर्ण नाव काय आहे, माहिती आहे? तर आज श्रीरंग भाऊ वाघमारे यांनी मी रमाई या एक पात्री नाटकाचं VIPचे तिकीट्स घेतलेले आहेत. धन्यवाद भाऊ. नाटकाला सगळेजण या, सहकुटुंब सहपरिवार. 7 सप्टेंबरला संध्याकाळी ठीक 7 वाजता कोमल मंगल कार्यालय, बहिरगाव बोलेगाव फाटा, तालुका घनसावंगी आणि जिल्हा जालना येथे आपल्याला यायचं आहे. धन्यवाद भाऊ, thank you so much. भाऊपासून सुरुवात झाली की पहिलं तिकीट आणि पहिलं पॉम्पलेट इथं आलेलं आहे. Thank you, धन्यवाद.